नमस्कार नाशिककर, Vinay Kothawade Vlogsमध्ये पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. जर तुम्हाला एक ऑथेंटिकेट आणि सर्वात जुनी मिसळ खायची असेल तर तुम्ही इथे येऊ शकतात, अगस्त्य उपहारगृह. तर हे कुठे आहे? हे आहे मेन रोडला. आपली जुनी महानगरपालिका सर्वांना माहिती आहे. जुनी महानगरपालिकाची एक्झॅक्टली बॅक साईडची जी लेन आहे, लागतच जी लेन आहे, तिथून जर तुम्ही आला तर तुम्हाला हे अगस्त्य उपहारगृह लागतं. अतिशय फेमस. इथं मिळतं मिसळ, बटाटा वडा, चहा आणि पोहे. हा यांचा मेनू आहे. खूप जुन्या हॉटेल्सपैकी एक असलेलं हे हॉटेल अगस्त्य उपहारगृह पाहू शकतो. तेवढेच दर्दी लोक इथे बसतात आणि नेहमी येतात एक. आणि इथे तुम्हाला अशा जुन्या हॉटेल्सचे जे नावं असतात, बॉबी चहा वगैरे, असे नेहमीच ऐकायला इथे आल्यावर तुम्हाला ऐकायला मिळेल. सो हा जसा मी तुम्हाला मेनू दाखवला आणि हॉटेलचे मालक स्वतः सेवा देतात इथे, त्यामुळे हे एक विशेष आहे. स्वतः ते सर्व करतात ग्राहकाला. दादा, नाव काय आपलं?
किशोर वासुदेव शुक्ल.
शुक्ल सर. आणि शुक्ल एक्झॅक्टली.
पालिकेजवळ.
आणि कधीपासून चालू केलं दादा?
1995 पासून.
95. आणि सुरू कोणी केलं होतं?
त्यावेळेस म्हणजे मी आणि आई पण असायची बरोबर.
बरं बरं बरं
आता पुतण्या पण असतो.
बरं बरं दादा, तुम्ही काय करतात?
तो आता हा.
फुल टाइम? क्या बात आहे. काय शिकलेत तुम्ही?
माझं BCom आणि डिप्लोमा झालं इम्पोर्ट.
क्या बात आहे. तर काय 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 मिळतं आपल्या इथे?
मिसळ, वडा रस्सा, शेव रस्सा, कांदा भजी, आता पोहे, उपमा, इडली, साबुदाणा खिचडी.
आणि इथली मिसळ खूप फेमस आहे असं ऐकलंय मी.
हा, साधा रस्सा आणि तिखट रस्सा आणि घरगुती पहिल्यापासून आम्ही.
अच्छा. आणि कोण बनवतं?
आमच्या घरातलेच बनवतात, म्हणजे पहिले आई बनवायची.
अच्छा, राहायला इथेच का तुम्ही?
हो, आम्ही.
अच्छा अच्छा, राहायला. अच्छा, जिधर मीन्स जिथे दुकान तिथंच मकान. हा हा कन्सेप्टवर आहे.
हा.
आणि हा तुमचा काय तिखट रस्सा का?
तिखट रस्सा तर.
क्या बात आहे. असो एक मिसळ बनवा दादा. आणि वडा रस्सा पण असतो का त्यासाठी?
हो.
सो यांची जी स्पेशल आहे मिसळ ती आपण आता टेस्ट करणार आहोत. येस सर, बनवा. एक विशेष म्हणजे हे स्वतः घरगुती बनवतात, त्यामुळे ही टेस्ट जी आहे ती वेगळी आहे. तुम्हाला पूर्ण हायजीन मेंटेन केलं जातं. आणि रेट काय दादा मिसळचे?
आता मिसळ 2 पाव 50 रुपये.
50 रुपये. अच्छा, रेट्स पण रिझनेबल आहे. ही पहिले येतात मटकी. हां, ओके.
हा.
त्यानंतर एक मिनिट.
मग येतात पोहे.
त्याच्यानंतर येतात पोहे.
पोहे, नंतर येते साबुदाणा खिचडी.
ओके.
नंतर येते शेव.
ओके. सोबत येतो कांदा. मिसळ त्यांची रेडी. जसा आपल्याला रस्सा पाहिजे तसा, तिखट किंवा साधा.
साधा दोन्ही पण.
आणि फक्त विशेष म्हणजे 50 रुपये. जिथे आता मिसळचे रेट 100 रुपये झालेले आहे नाशिकमध्ये सर्वकडे, हे अजून 50 रुपयातच देत आहे. हे खरेच विशेष आहे. आणि सोबत येतात पाव, दोन पाव, राईट, बरोबर?
हो.
ओके. सो ही आहे यांची मिसळ, पूर्ण मिसळची. सोबत तुम्हाला मिळतं दही, पापड. आणि इथला पापड वेगळा आहे जरा, मूग आणि उडीदचा पापड असतो हा. नॉर्मली तळलेले असतात, हा I think fry केलेला आहे, बरोबर ना?
हो.
फ्राय केलेला लगेच जाणवतो, थोडं वेगळं पण जपलेलं आहे दादा. आणि इथल्या चहा कितीला देतात तुम्ही?
चहा 12 रुपये.
अच्छा, फुल. ओके. आणि बॉबी?
बॉबी 6 रुपये.
अच्छा. आणि अजून काय काय आहे इथे स्पेशल?
आणि आलं घातलेला असतो, त्यामुळे हा इथला खास स्पेशल.
सो आता आपण टेस्ट करणार आहोत मिसळ. आलेली आहे, पाहू शकतो. इथलं वेगळं पण जसं मी तुम्हाला सांगितलं, हा पापड आणि सर्व आहे घरगुती मसाल्यांनी युक्त अशी मिसळ आहे ही. सोबत कांदा, लिंबू पण मिळतोच अर्थातच. सो टेस्ट करूया आपण. मी मीडियम रस्सा घेतलेला आहे, त्यामुळे तो थोडीशी तिखट आणि थोडीशी साधी अशा पद्धतीची मिसळ आहे आणि छान आहे सर्व. जो बघितलं तुम्ही कंटेंट जे आहे मिसळमधलं सर्व, त्यांनी कुठे हयगय केलेली नाही आहे. सर्व क्वालिटी मटेरियल वापरलेलं आहे, मटेरियल वापरलं आहे. शेव आहे त्यांची, साबुदाणा आहे, प्लस कांदा आणि हा पापड इथला खूप चांगला आहे. हा मुगाचा आणि उडीदचा पापड आहे आणि नॉर्मली तळून दिला जातो, परंतु हा जो आहे तो भाजून दिलेला पापड आहे. त्याची पण टेस्ट चांगली आहे. छान मिसळ आहे आणि इथला चहा देखील खूप स्पेशल आहे. अद्रक टाकून दिला जातो, तो देखील तुम्ही इथे ट्राय करा. जर तुम्हाला इथे एक्झॅक्ट यायचं असेल तर जुनी महानगरपालिका मेन रोडची, त्याच्या एक्झॅक्टली बॅक साईडला ही मिसळ आहे, अगस्त्य मिसळ. नक्की या. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉन जरूर प्रेस करा, जेणेकरून मी जे नवीन नवीन व्हिडिओ टाकत असतो त्याचे तुम्हाला नोटिफिकेशन भेटेल. धन्यवाद.